नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे भावाच्या इथं मुलाचा भावाच्या मुलाचा बड्डे, तर तिकडं आम्ही जाणार आहे. तर चला तिथंसुद्धा काय काय शूट होतं ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आलो इथं आता त्यांच्या रूमवर आणि मस्तपैकी केक वगैरे सुद्धा आणला. आणि आज आहे जेवणाचा पावभाजीचा बेत. मस्त पावभाजीसुद्धा झालेली आहे रेडी आपली, तर बघू शकता. तर सगळा स्वयंपाक रेडी झालेला आहे इथं आणि आता नुसता केक कापायचा बाकी आहे. तर मस्तपैकी इथं सर्व स्वयंपाक रेडी करून घेतला आणि जेणेकरून जेवण करायला बसतील त्यावेळेस आपण फक्त पाव बटर लावून आणि छानपैकी गरम करून घेणार आहे तव्यावर, म्हणजे छानपैकी लागते पावभाजी आपली. तर ताट वगैरे सुद्धा इथं करून ठेवलं आहे. चला तर लगेचच आपण आता इथं बड्डे साजरा करणार आहे. तर छानपैकी आता इथं ओवाळून घेणार आहे.
हात नको करू, मी व्हिडिओ
मला पाठव.
तू दिसशील आरशात फोटो काढतो.
आयफोन दिसायला लागले.
तू बी दिसतोय. तिरका इकडून उभा राहून फोटो काढ.
अंधार दिसतो काय?
अंधाराचे मामा आता कसा उजेड करू सांगा?
मोबाईल मध्ये अंधार दिसतो जास्त. कडी कोण
तर मला एक मोठा असा फ्लॅशवाला लाईट घेऊन या, फ्लॅशवाला आमच्या किचन मध्ये तशी ट्यूब,
नाही इकडे उजेड दिसतो
म्हणजे डायरेक्ट असा व्हाईट प्रकाश पडतो.
एवढी गरज नाही.
ह्याचं कोणत्या महिन्यात? ऑक्टोबर मध्ये ना का नोव्हेंबर? नोव्हेंबर बारा. शुभम का
हा पुढं बघ, पुढं बघ.
किती दिवस घ्या त्याच्या बर्थडे.
आता
चौघी होतोय ना अजून एक पण तरी बाबा त्याच्या पप्पाला
अरे
वावळत्या ना.
हात घातला म्हणजे काय आता काय
बळच हे करता.
झाले सगळे झाले. काय रे खालून आले कवर हे बघतो.
सगळ्यांचा व्हिडिओ काढला.
ती कॅन्डल लाव ना, कॅन्डल पिशवी.
नको
नको काय आणली वीस रुपयाची नको
ना, तेच म्हणते ना.
सोनू कॅन्डल
नाही सारखं बरं तुम्हाला घेतो.
अरे हे नाव पुढून ठेवा ना, बर्थडे त्याचा आहे माहिती त्याला, बाकीच्यांना कळलं पाहिजे.
काढली तरी काय प्लेट काय
माचीस लागत त्याला.
थांबा थांबा,
नाही तर डायरेक्ट लावून खुशी.
थांबा,
मी लावतोय ना. मी कासाठी इथं?
करा.
ये ना.
Happy birthday.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday to you. किती दूर झालाय राव इथून.
नाना काल
मंडळात.
खाली पाहत लय घाण.
त्यांना सारखं करून दाखव.
आता झालं.
सोन्याचं गाणं लावायचं का?
हा लाव.
नाना काय गोडा असतंय बा.
ए शिवम, ते सोन्याचं गाणं लाव रे. सोनं दाखव रे, साऊंड फोन दाखव. हे घे, वर- वर
वाचायचं, फोटो काढायचं, खायच्या वेळेस हे करायचं.
कार्तिक.
तू तिकडे का बघतोय? इकडे बघ ना.
गेला.
ते खाली बघ.
गोट्या, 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 गोट्या.
तिकडे लढाई काय?
हे बघ. कोण राहिलं आता?
तुम्हीच राहिले.
तू पण काढ ना.
चटका बस नाही.
असा एक काढ ना त्याचा.
साऊंडचं नाव काय?
शिवम, काढ ना व्हिडिओ.
अरे, चार्जिंग संपली.
साऊंडचं नाव काय? Pro Max B T आहे ना?
आम्ही चुकीचं आहे. थांबा ना.
ए.
गोट्या, ए, इकडे
ए, अरे, फोटो काढायचा आहे, तुझा धप्पा धप करायला लागलाय.
तिकडे कुठं पाहतो असा त्याला का?
त्याला याच्या मांडी बसा ना. हा, जा तुम्ही.
गोकुळ कार्तिकला.
केक केकचा मग एक शेवटला.
चोर फोटो काढ.
हे काढ ना, त्याचा फोटो काढ.
पकडे मोबाईल.
खाऊन घे.
बाई, काय
अरे, ते पुसायचंय का?
त्याला तोंड पुसायला आहे बाळाचं.
नाही.
दे ना मग.
नाही.
बघितलं का? तुला सांगावा पोरं सांभाळा.
हात पुस.
त्याचं तोंड हे कर ना.
मामा म्हणले.
पुस मग.
गोट्या.
घेऊ द्या ना, घेऊ द्या ना असा.
ते ताटाला हात लागल तर पुढं.
अरे, परत थुकला तू.
हा, येईन.
अरे, पाऊस यायला लागले दाद्या.
कोथिंबीर नाही टाकली का?
आता मला
नाही का, कोथिंबीर नाही टाकली का?
गोट्या.
कसं ते ग कोथिंबीर आणि ती खाली.
ती वाटायची तुम्हाला.
वाटायची धर, वाटायची नाही, शिंपडायची.
सरका, मामाचा फोटो उद्या. जेवण आले पण आले.
कोथिंबीर टाक.
हा, टाकली. ते कर ना गरम पराठा.
हा, ठेवलंय.
वा वा मामा, तुमची उपस्थिती लाभली याबद्दल खूप.
चला, ते केक वगैरे कापून झाला मस्तपैकी आणि सगळे जमले का दंगा मस्ती असते मुलांची. आणि चला, इथं आता गरमागरम आता पाव करून घेणार आहे तव्यावर बटर लावून. आणि आता हे जेवण करायला बसले बाकीचे सगळे. तर चला, भाजीसुद्धा गरम करून घेतली आणि मस्त अशी पावभाजी बनवली आणि छान सगळ्याच मुलांना आवडती पावभाजी, त्याच्यामुळं पावभाजीचा बेत आमच्याकडे जास्त होतो. तर चला, आता गरम गरम पावसुद्धा करायचे, केक, पाव आणि पावभाजी मस्त. आता इथं जेवण चाललं आहे.
भूक लागली होती तुला.
सांगता येत नाही. भूक लागली, नाटक करतो.
असं बटरला
तुपात पण भारी होतात भाजून, तुपात पण मस्त लागतं.
चला तिथं बाकीचे सुद्धा परत जेवण करायला इथं बसलेले आहे. तर काहींचं झालंय तर काहींना गरमागरम लगेचच पाव गरम करून देतो. त्याच्यामुळं मस्त असे पावभाजीबरोबर आपण गरम बटर लावून तूप लावून दिले तर खूप छान लागतंय.
मामा भरवताना खाल्ला ना.
चला तर त्यांचे जेवण झाले, आता हे बाकीचे जेवायला बसले. आम्ही सुद्धा थोड्याच वेळात आता जेवण करायला बसणार आहे. चला तिथं आम्ही सुद्धा जेवण करायला बसलो. या सगळेजण पावभाजी खायला आणि छानपैकी आम्ही सुद्धा खातो. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केला, कसा वाटला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.